नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एमपीएससी कडनं एक महत्वाची नोटीस आलेली आहे कर सहाय्यक या पदासाठी, ज्याला आपण टॅक्स असिस्टंट गट क चं पद आहे. कंबाईन मार्फत ही एक्झाम घेतली जाते. या पदाची ही नोटीस काय, तर दोन हजार तेवीस मध्ये ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे, निवड होऊन त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण कंप्लीट करण्यात आलेलं आहे, पण त्यानंतर सुद्धा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला एकाहत्तर विद्यार्थी आलेच नाही. हा आकडा खूप मोठा आहे. इथे एखादी सरकारी नोकरी किंवा गट क चं पद घेण्यासाठी लाखो विद्यार्थी प्रयत्न करताय आणि ज्या विद्यार्थ्यांचं इथे ऑलरेडी सिलेक्शन झालं ते विद्यार्थी डीव्हीलाच आलेले नाहीये. याचं मुख्य कारण काय? याचं कारण असू शकतं एकतर डॉक्युमेंटमध्ये इश्यू असू शकता, दुसरं एकतर तुम्ही चुकीची माहिती भरली असते, तिसरं एकतर तुमची कुठेतरी सिलेक्शन झालेलं आहे, तुम्हाला हे पद नको आहे. सो अशा विद्यार्थ्यांनी एकतर एमपीएससीला डायरेक्टली कळवून दिलं मेलवरती तर अति सोपं होऊन जातं. एमपीएससी मग काय करते, अशा विद्यार्थ्यांचा परत परत फॉलोअप न घेता डायरेक्टली वेटिंग मधल्या विद्यार्थ्यांना बोलवून डीव्ही कंप्लीट करून त्या विद्यार्थ्यांना नियुक्त करते. पण ह्या विद्यार्थ्यांनी जोपर्यंत यांचं आन्सर, यांचं रिप्लाय एमपीएससीला दिला नाही तोपर्यंत एमपीएससी मात्र ह्या विद्यार्थ्यांच्या रिप्लायसाठी थांबून वेटिंगच्या विद्यार्थ्यांना सुद्धा थांबवून ठेवते. सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सुद्धा भविष्यामध्ये अशा एक्झाममध्ये असाल तर काळजी घ्या की आपल्याला जिथे जायचं तिथे लगेच त्यांना कळवून टाका, जेणेकरून बाकीच्या गरजू विद्यार्थ्यांना पटकन त्या पोस्टची नियुक्ती मिळेल. सो थोडक्यात समजून घेऊया की DV साठी पुन्हा संधी का दिली आहे, एकाहत्तर मुलांना का बोलावण्यात आलेलं आहे. तिकडे जाण्यापूर्वी Ignite academy तुमच्यासाठी येणाऱ्या सरळ सेवे भरतीसाठी जसं की मनपाची जाहिरात येणार आहे, नगर परिषद जाहिरात येणार आहे, आता नुकतीच मुद्रांक विभागाची शिपाई पदाची जाहिरात आली आहे, त्यानंतर आदिवासी विभागाची पण जाहिरात येणं अपेक्षित आहे आणि वन विभागात सुद्धा जाहिरात येणार आहे. सो या प्रकारे सरळ सेवेची तुम्हाला जर तयारी करायची असेल आणि या सरळ सेवेच्या माध्यमातून एखादं सरकारी पद तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही लगेच तयारी लागा. त्यासाठी Ignite academy कडनं सरळ सेवा सर्व समावेशक नावाची बॅच अनाऊन्स करण्यात आलेली. ही बॅच तुम्हाला फक्त एकोणीसशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये आत्ता ऑफर चालू आहे. सो आता तुम्ही ही रेकॉर्डेड बॅच घेऊ शकता, ज्यामध्ये तुम्हाला सरळ सेवेचा T C S I B P S पॅटर्ननुसार सगळे विषय प्रॉपर शिकवले जाणार आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी मोफत आहे. मेंटोरिंग सेशन आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, टेस्ट सिरीज तुम्हाला तीन प्रकारच्या आहे, टॉपिक वाईज, सब्जेक्ट वाईज आणि फुल लेंथ टेस्ट सुद्धा अवेलेबल आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, लगेच तुम्ही बॅच जॉईन करू शकता. त्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, लिंकवर जाऊन लगेच बॅच तुम्ही परचेस करू शकता. आता मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो की तुम्हाला माहिती आहे एकवीस तारखेला एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला एमपीएससी कडून ही नोटीस आलेली आहे आणि नोटीस आली कर सहायक दोन हजार तेवीस कागदपत्र पडताळणीस गैरहजर उमेदवारांना कागदपत्र पडताळणीची संधी उपलब्ध करून देण्याबाबत, म्हणजे ही परत एकदा संधी त्यांना दिलेली आहे. मग ही संधी जी दिली ती का बरं दिली आहे थोडक्यात समजून घ्या. या विषयामध्ये कर सहायक गट क संवर्गाच्या दोन हजार तेवीस वर्षाकरता चारशे पासष्ट पदांचं मागणीपत्र शासनाकडनं एम पी एस सीला आलं होतं. चारशे पासष्ट पदांची भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती आणि या चारशे पासष्ट पदांसाठी विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुद्धा करण्यात आली होती. आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये एकाहत्तर उमेदवार गैरहजर राहिले, हजर राहिले नाहीत. तर एकाहत्तर उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी पुन्हा एकदा चोवीस एप्रिल रोजी सकाळी दहा ते सायंकाळी साडेपाच या वेळेत संधी देण्यात आलेली आहे. सो हे एकतीस उमेदवार, एकाहत्तर उमेदवार कोणते ते पण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. हे नोटीस आली आहे, यांना हजर राहायचं तो त्यांनी ऍड्रेस पण दिलाय कुठे हजर राहायचं आहे. डीव्ही साठी वस्तू व सेवा कर विभाग, र स रा अ आस्थापना पाच, तिसरा मजला, एच विंग, नवीन इमारत, वस्तू व सेवा कर भवन, महाराणा प्रताप चौक, माझगाव सर्कल, माझगाव, मुंबई या ठिकाणी त्यांना हजर राहायचं आहे. आता हे एकतीस उमेदवार कोणते आहेत ते थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. बघा त्यांची लिस्ट मी तुम्हाला दाखवतो, ह्या उमेदवारांनी पण लक्षात घ्या. हे त्यांचं नोटिफिकेशन एमपीएससीचं आलेलं एकवीस तारखेचं, जे की एकाहत्तर उमेदवारांसाठी. आता त्यामध्ये उमेदवारांना डीव्हीला जात असताना काय काय घेऊन जायचं ते पण त्यांनी यात सांगितलेलं आहे. हे सगळे दिले बघा. तर डीव्ही साठी काय काय डॉक्युमेंट लागतात त्याची सेपरेट लिस्ट पण त्यांनी दिली. कर सहाय्यकाला तुम्हाला माहिती आहे मराठी आणि इंग्लिश बोथ टायपिंग सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. आता हा मुद्दा पण महत्वाचा आहे की ह्या विद्यार्थ्यांचं कदाचित टायपिंग सर्टिफिकेट नसावं, फॉर्म तर भरून टाकला, पण त्यांच्यामुळे काय झालंय, ज्यांच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट आहे अशा उमेदवारांना मात्र त्यांच्यावरती काय म्हणूया दुसऱ्या भाषेत थोडा शब्द जड आहे, अन्याय झालेला आहे. कारण प्रीमधून मेन्समध्ये आले नाही हे विद्यार्थी, मेन्समधून इथपर्यंत इंटरव्ह्यू डीव्ही साठी पण त्यांची सिलेक्शन नाही झालंय, प्रीमध्येच या विद्यार्थ्यांना दाबलं गेलं म्हणूया किंवा ह्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं नाही असं पण होऊ शकतं. सो ह्या उमेदवारांनी आता पटकन त्यांचा निर्णय देऊन टाकावा जो असेल त्यांचा निर्णय. आता थोडक्यात बघा, ह्या उमेदवारांची दिव्यांग असेल तर त्यांना काय घेऊन जायचंय, अनाथ काय घेऊन जायचं, आणि ही लिस्ट आहे त्यांची बघा. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन काय घेऊन जायचंय, तुम्हाला मूळ डॉक्युमेंट घेऊन जायचे आणि तीन प्रती घेऊन जायचं, सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स तुम्हाला घेऊन जायचं आहे. दहावीचं बारावीचं मार्कशीट, पदवी परीक्षेचा गुणपत्रिका, जन्मतारखेचा पुरावा, domicile certificate, caste certificate, caste validity certificate असल्यास, त्यानंतर एन सी एल लागणार आहे, त्यानंतर चारित्र्याचा दाखला लागणार आहे, त्यानंतर तुम्हाला नावात बदल असेल त्या त्या संदर्भात डॉक्युमेंट लागणार आहे, एम एस सी बी झाला असेल ठीक, नसेल दोन वर्ष सूट आहे, मराठी इंग्लिश मात्र टायपिंग सर्टिफिकेट लागणार आहे, ह्या उमेदवारांना सूट आहे. त्यानंतर खेळाडू असाल तर सर्टिफिकेट लागेल, अपंग असाल सर्टिफिकेट लागेल, अनाथ सर्टिफिकेट लागेल तुम्हाला. त्यानंतर कर सहायकचं सर्टिफिकेट, लोक लोकसेवा आयोगाचं शिफारस पत्र लागणार तुम्हाला बरोबर, आणि एक I D card पण लागणार आहे. आणि महिला प्रवर्तन असाल तुम्ही तर तुम्हाला नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर माजी सैनिकांना सर्टिफिकेट लागेल आणि संपूर्ण माहिती भरला तीन प्रतीतला फॉर्म पण लागेल. बघा हे डॉक्युमेंट आणि हे सगळे उमेदवार आहे. आता लक्षात घ्या, M P S C merit list number जर बघितला तर हा कॅन्डिडेट तीन नंबरला आहे, कोकाटे प्रशांत राजेंद्र.
तीन नंबरला आहे हा कॅन्डिडेट, यांनी कळवायला पाहिजे एमपीएससी ला. अकरा नंबरला रामशेट्टी संगमेश्वर शिवकुमार आहे. बघा हे सगळे नंबर्स आहेत, त्याचे रँकिंग पण दिलं आहे, त्यांनी किती रँकवर यांचं सिलेक्शन आहे ते पण दिलेलं आहे. सो ह्या उमेदवारांनी काळजीने एमपीएससी ला कळवणं पण गरजेचं आहे किंवा तत्संदर्भात काय असेल तर कळवायचं. एकाहत्तर कॅन्डिडेट आहेत. सो ह्या उमेदवारांना त्यांनी बोलवलेलं आहे आणि बोलवण्याचं कारण बरेच काही असू शकतात, ते मला सांगितलंय. सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सुद्धा लक्षात घ्या, तुमच्या मित्रांनाही कळवा. जर तुम्हाला ह्या पोस्टवर जायचं नसेल तर तात्काळ एमपीएससी किंवा संबंधित डिपार्टमेंटला कळवून टाका. सो आत्तापर्यंत ही माहिती दिली, ह्या माहितीतनं घ्यायचा बोध असा आहे की ज्या विद्यार्थ्यांना जायचं नसेल त्यांनी पटकन कळवून टाका. भविष्यात जर असं असेल तर फॉर्म भरताना काळजी घ्या. तुमच्याकडे डॉक्युमेंट नसेल तर उगाच चुकीची माहिती भरून जो प्रॉपर विद्यार्थी याच्याकडे प्रॉपर डॉक्युमेंट आहे त्याच्यावरती अन्याय होणार नाही ही काळजी घ्या. सगळ्याच ठिकाणी नियम लावायला गेलं तर खूप जास्त आहे, पण तुम्ही स्वतःहून काळजी घेतली तर जास्त नियम लावायची गरज नाही, स्वतःच नियम लावून घेत चला. सो परत एकदा मी तुम्हाला सांगू इच्छितो की Ignite academy होणाऱ्या सरळ सेवेसंदर्भात आपण बॅचेस अनाऊन्स केलेला आहे. फार कमी फीमध्ये अतिशय उत्कृष्ट मार्गदर्शन करणारी टीम आपल्याकडे अवेलेबल आहे. एकोणावीसशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये तुम्ही बॅच लगेच घेऊ शकता. ह्या बॅचमध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला, सगळे कंटेंट तुम्हाला इथे अवेलेबल आहे, कुठेच जायची गरज पडणार नाही. त्यासाठी तुम्हाला Ignite academy ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करायचं आहे. काही शंका असेल तर तुम्हाला आमच्या हेल्पलाईन नंबरला म्हणजेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा ह्या नंबरला कॉल करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तुर्तास थांबतो, धन्यवाद.